तळोजा येथील मन्नान कॉलनीतील मुख्य रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस अत्यंत दयनीय झाली आहे. रस्त्यावर घाण व चिखल साचल्याने पायी चालणे सुद्धा कठीण झाले आहे. या गंभीर समस्येकडे प्रशासनाचे दुर्लक्ष असल्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्याला गटार नसल्याने सांडपाणी व कचरा थेट रस्त्यावरच साचतो. परिणामी परिसरात दुर्गंधी, मच्छरांचा त्रास तसेच आजारपण वाढले आहे. या ठिकाणी कचरा नियमितपणे उचलला जात नसल्याने डंपिंग ग्राउंडसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. या परिस्थितीमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर स्वरूप धारण करत आहे. तातडीने रस्ता दुरुस्त करून गटार व्यवस्था उभारावी तसेच कचरा नियमितपणे उचलावा अशी मागणी स्थानिक रहिवाशांनी प्रशासनाकडे केली आहे.
नाव काय तुमचं?
श्रीदेवी पाटील.
अ, इथे किती वर्षापासून राहता तुम्ही?
चाळीस वर्षापर्यंत राहतो.
मग रस्ता जो खराब झालेला त्याविषयी कधीपासून रस्ता खराब आहे?
लय तकलीफ आहे बाबा. किती किती वर्ष झाली अशीच बोलतो, करतो म्हणतो, ते फोटो काढतो, घेऊन जातो, करत नाही. काय करायचं आता? हे आपण रोज दोन चार माणसं पडतो, जाता येता येता जाता, किती तकलीफ आहे आपल्याला. आपल्याला रोड बनवून द्यायला पाहिजे, गटर आणि रोड.
गटार आणि रोड.
नाही, आता ह्या पावसात आता खूप पाऊस पडला म्हणून रोड खराब झाला का तसाही खराब असतो?
नाही नाही नाही, पहिल्यापासून आहे, पहिल्यापासून
पहिलेपासून आहे.
हां,
पहिल्यापासून रोड खराबच आमचा.
सारे खड्डे वो सारे रिक्शे वाले नहीं आते तो हम रिक्शा लेने का आएंगे नहीं, आते नहीं रिक्शे वाले इधर, बुलाए तो नहीं आते, कुछ इमरजेंसी नहीं तो आते नहीं ना,
आम्ही आणतो भर टाकीतो, भर आणतो टाकीतो, पण तसंच
बरं, एखादा पेशंट असला तर मग अशा वेळेला प्रॉब्लेम होतो का?
कोई नहीं आता, फिर हमको बुलाना
मग पाय पाय न्यायला
पेशंट
नाव काय तुमचं?
लागतं त्यांना. सुनीता शेलार.
काय होतं मग?
रिक्षाच नाही येत.
मग पा- रिक्षाच येते नाही, धरून पकडून हाताने धरून न्यायला लागतं त्यांना.
इथून तिथपर्यंत न्यायचं आणि मग आम्ही दवाखान्यात नेतो. रिक्षा पण येत नाही आता.
घाबरतात घाबरतात. कुणी ऑनलाईन रिक्षा बुक केली तर रिक्षावाले येत म्हणत नाही, आम्ही इकडे येत नाही.
बरं, तुम तुम्ही या सगळ्या बाबतीत लेखी कंप्लेंट का करत नाही मग?
केली,
किती वेळा केली
बहुत बार केली.
बराच वेळा केली, लिहून अर्ज दिले आम्ही.
कुणाकडे केली इकडे कुणाकडे केली?
हे मागच्या वेळेस ते नाही का मास्तर आले ते, त्यांच्याकडे अर्ज लिहून दिला होता आम्ही
ते शा शा मास्तर सर लोक ते
हां
रस्त्यासाठी, गटारांसाठी.
आहे ना टीचर लोक, त्यांच्याजवळ आम्ही कंप्लेंट पण दिली
हां हां
आपण बाबा शेठचे बी बोललेले आहे मी.
त्यांनी.
हा, पापा शेटला पण बोलवले.
हा, त्यांना पण बोलवलेलं,
हा, बाबा
हां.
पापा शेटनी पण पाहिलं.
शेठला पण बोलली, बनवून आपण असं म्हणतो.
तुमचं नाव काय?
मुदस्सर पटेल.
बरं, हा रस्ता जो खराब आहे तो कशामुळे खराब झाला का?
अरे
खरोखर पावसामुळे खराब झाला का पहिल्यापासून खराब आहे?
पावसामुळे ना एवढा त्रास आहे, मशिदीची ना शाळेची जागा आहे, सुबाची आम्हाला लय जायला यायला त्रास होते शाळेत पण.
हां.
बाकी याच्यावर कोणाचा ध्यानच नाही. आता हे ते सगळे राहतात ते माणसात राहतात ना, ही काही
काही कान पेशंट पडले ना.
इथे इथे पाईपलाईन आल्यामुळे रस्ता झाला.
इकडे काय दुसरी वेगळी लोकांना राहत. आता जर यो रस्ता वर्षाच्या बारा महिने असाच आहे, यो असा का असा नाही का यो आता असा झालेला आहे.
हं.
यो पाऊस असो या नसो, यो असाच्या असाच आहे, याला गटार नाही,
पाईपलाईन
गटारी सगळ्या रस्त्यावर,
गटार नाही ते साला सा सगळी गंदगी रोडवरतीच येते, ते तो सगळा गटारच बनून गेलेला. इकडचा जर अगर रस्ताच करायचा असता ते
मग ते
हां.
कोणी पण केला असता. आता.
महानगरपालिका अखिल पटेल.
नाव काय तुमचं सांगा. ओके, मग काय सांगा काय?
महानगरपालिका घरपट्टी मालमत्ता समजा उचलते ना,
हां.
लाईट बिल आम्ही नळपट्टी पण
इथे पाईपलाईन तोडून येऊन रस्ता तोड बनवलेला आहे, रस्ता तोडले.
ग्रामपंचायतच्या टेमात रस्ता बनवला तर ब्लॉकचा, हे दोन वेळा पाईपलाईन खोदला ना, त्याच्यामुळे रस्ता समजा खराब झाले.
म्हणजे पहिला हा एवढा रस्ता खराब नव्हता, मग तो खराब कधी झाला रस्ता?
पहिले पहिले नाव होता ना, आता इथे अयो पाईपलाईन फोडून दो हे नलासाठी पाणी नाही येत होता.
कशासाठी पाईपलाईन टाकली होती ती? ओके,
दोन वेळा एक मध्ये नेऊन गेले, एक तिकडून गेले. दुसरी अर्धा इथे लहान लहान मुले आजारी पडतात, मच्छरा एवढे तरा, जे गटारा बघा, काहीच कोण ध्यान नाही घे. घरपट्टी मालमत्ता हे घ्यायला येतात बरोबर महानगरपालिका.
बरं, खूप म्हणजे ही सगळी जी घाण आहे त्याच्यामुळे इतर कुठला त्रास होतो तुम्हाला?
ताप येतो, मलेरिया होतोय, संडास जुलाब उलट्या
मग लहान लहान मुलं, मग
एकावनी
होतात,
मच्छर भरपूर आहे का इथं?
हा
मग मच्छर भरपूर आहे.
हा,
पेशंट पडले असते तर कोण रिक्षावाला बी नाही येत घ्यायला, आदर नाही लागतो पेशंटला.
डेंगू होता, डेंगू बीमारी हो गई थी उनको.
रिक्षा येत नाही,
मच्छर फवारणी वगैरे होते का कधी? धूर फवारणी
नाही कधीच आलं नाही, कोणीच आलं नाही, नाही
कधीच येत नाही.
आली तरी
आलंच नाही.
कधीच कधीच नाही.
तिकडून तसेच जातात.
काय गरीबा पडताना.
हे यांना विचारा, यांचं घर आणि तीन रूम आहेत. यांच्या घरी घराच्या समोरच
नाव काय तुमचं?
मी सचिन बगाडे,
पाणी भरून गेलं आहे.
किती वर्ष राहता इथे?
दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवपासून इथे.
मग इथे आता तुम्ही मच्छर फवारणी वगैरे कोण येत नाही?
कुणी येत नाही.
नाही, कोणच नाही.
दुसरी गोष्ट म्हणजे इकडं कचरा उचलाय सुद्धा कुणी येत नाही.
हा, कचऱ्याची पूर्ण घाण,
कचरा तिकडं तुम्ही चेक चेकू चेक करू शकता, एवढा कचरा पडलेला आहे की प्रमाणाच्या बाहेर. कचऱ्याची गाडीवाला सुद्धा येत नाही.
नाही, मग मी काय बोलतो, हे सगळं कशामुळे झालं? एवढा कशामुळे कोणाचं दुर्लक्ष आहे?
पहिलं सर्व व्यवस्थित चाललेलं, पण
मग
गटारच नाही मेन.
महानगरपालिकेत जसं गेले ना तसं इकडं लक्ष बिलकुल नाही आहे.
लाईट बिल, घरपट्टी, नळपट्टी सगळं भरतो आम्ही.
बरं, तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
माझं नाव माविया मुल्ला.
मग इथे हा रस्ता जो खराब आहे, ही सगळे लोक सांगतात की म्हणजे असाच खराब आहे. मध्ये कधी कधीच चांगला नव्हता का होता कधी चांगला?
चांगला होता, याच्या आधी चांगला होता. जेव्हा मुन्ना पटेल सरपंच होते त्या टायमाने चांगला रोड होता.
हां,
त्याच्यानंतर हे पाईपलाईनच्या साठी खड्डा केला होता ना, हा खोदले गेलं होतं, दोन
खोदला.
दो बार खोदे थे, दो बार.
वेली खोदलं गेलं होतं.
पाणीची लाईन ना ती,
हा पाण्याची
हा पाणी.
पाणी तरी येतो का मग?
आणि जायला
पाणी येतात.
हाँ, पानी आता, पहले पानी का बहुत रास्ता अभी है पानी.
चेंबर नाही. हा पाणी येतोय.
म्हणजे आता एक दुखणं कमी झालं आणि दुसरं वाढलं,
हाँ, तो दूसरा दुखना आया
नाही दोन होते,
बरोबर आहे साहेब.
हा म्हणजे काय दुखणं?
आता एक वाचले. दोन दुकानं होते, एक पाण्याचा होता आणि एक रस्त्याचा होता. पाण्याचा झाला,
म्हणजे हे पाण्यासाठी त्यांनी जेव्हा खोदलं त्यानंतर हे सगळा रोड खराब झाला आणि तो डबल चांगला झालाच नाही.
खराब हो गया. नहीं
नाही झालाच नाही, नाही झाला.
झालंच नाही.
नहीं बोले उनको रोड बना के बनाते बनाते, हाँ बना के देंगे, बना के देंगे.
काकी ते इकडे पडली होती, काकीची रिक्षा पलटी झाली होती.
तुमची मागणी काय आहे ते सांगा मला.
रोड आणि गटार, आम्हाला रोड पाहिजे आणि गटार पाहिजे.
हा
कचरा
रोड, गटार आणि कचरा.
कचरा तीन वस्तू पाहिजे ना आम्हाला.
हे आमचा घ्या,
तिकडे कचरा.
यांचं घर पण आहे समोर.
तुम जाके उधर थोड़ा उधर कचरे का देखो तो कैसा है.
तर
हा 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 जावडू थोडा सर ते कचरपट्टी बघायला चला, थोडा
तर ही
हा सगळं थोडं पुढे याल ना तर तुम्हाला व्यवस्थित बघायला भेटेल.
थोडा कचरपट्टी बघायला येता का?
काय बोला काय बोला, आम्हाला खूप त्रास आहे याच्यामुळे.
लय त्रास आहे.
आम्ही घरपट्टी टायमावर देतो, लाईट बिल टायमावर भरतो.
मग समजा
घरपट्टी भरले तुम्ही?
हो, मग आम्ही सगळं भरतो, सगळं आम्ही भरतो, नळपट्टी, घरपट्टी, लाईट बिल.
मग घरपट्टी आमच्याकडं, घरपट्टी आमच्याकडं दर मै दर वर्षीला आमची घरपट्टी आहे.
दहा दहा हजार रुपये आम्ही घरपट्टी भरतो.
हा, घरपट्टी भरतो,
दहा दहा हजार रुपये,
हा,
नळपट्टी भरतोय, लाईट बिल भरतोय.
दहा हजार रुपये घरपट्टी दरवर्षी असते.
तो बघ, तो घरात त्यांच्या समोर बघा, तिथे पाणी पाणी
आम्हाला रोड आणि गटार
थोडा पाणी भर पडला ना तर लगेच लोकांच्या घरात पाणी जातंय.
जमलेलं आहे. इकडे या तुम्ही, इकडे या.
हे देखा, हे काय नाले हे.
म्हणजे एकतर हा जागेचा सुद्धा वाद आहे असं देखील यांचं म्हणणं आहे. आणि असं असलं तरी लोक राहतात आणि ही परिस्थिती बघा इथे सगळी दैन आहे.
स्वतः मी खर्चा करून जेसीबी लावून हे बघा साफ करून घेतो स्वतः. हे बघा इकडे नाला काढला मी स्वतः, हे बघा.
हे हे डम्पिंग ग्राउंडच आहे.
हा केला त्यांनी
डम्पिंग ग्राउंड नाही, डम्पिंग ग्राउंड झालेला आहे.
हा,
डम्पिंग ग्राउंड नव्हतं.
झालेला आहे, हाय ना.
मग इथं कचरा कोण टाकतो?
कचरा आता कचऱ्याची गाडीवाला येतच ना मग सर्व.
गाड़ी नहीं आता सर, गाड़ियाँ नहीं इतने आता, गाड़ी नहीं आता इधर सर.
गाडीवाल्याला दोन वेळा आम्ही फोन केला, गाडीवाला लक्ष द्यायला मागत
गाड़ी ने
हाँ,
नाही.
आता है तो इधर डालती पब्लिक.
गाड़ी नहीं आता इतने.
तर अ, अशा पद्धतीने हा सगळा कचरा आहे, घण एकदम खूप प्रचंड कचरा आहे सगळा.
अभी वो रास्ते पे गिरा वो वाले.